आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या सभापतींच्या निवडी आज बिनविरोध पार पडल्या. नगरपंचायतीच्या सभापती निवडीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजी. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या चार सभापतींची निवड आज बिनविरोध पार पडली. यामध्ये महिला व बालकल्याण सभापती म्हणून अनुराधा सगरे यांची, तर बांधकाम सभापती म्हणून नलिनी सुनील भोसले यांची, आरोग्य व सभापती स्वच्छता सभापतीपदी संजय वाघमारे, पाणीपुरवठा सभापतीपदी विद्यमान प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर यांची बिनविरोध निवड पार पडली. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या सभापतींची निवड आज होणार होती. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे इच्छुक सभापतींनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. चार सभापतींची निवड केली जाणार होती. यासाठी चारच अर्ज दाखल झाल्याने जवळपास निवड बिनविरोध झालेले आहेत. नगरपंचायतमध्ये सभापतीपद मिळवण्यासाठी एक सभापती होण्यासाठी तीन नगरसेवकांचे समर्थन असणे गरजेचे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यापूर्वी 10 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृतपणे तीन सभापती झालेले आहेत. तर सत्तेत असून देखील संख्याबळ कमी असल्याने एक सभापतीपद मिळाले आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका सौ नलिनी सुनील भोसले यांना बांधकाम सभापती म्हणून संधी प्राप्त झाली आहे. आरोग्य व स्वच्छता सभापती म्हणून संजय वाघमारे यांना संधी मिळाली आहे. पाणी पुरवठा सभापती म्हणून प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर यांना नियमाप्रमाणे संधी मिळाली आहे. तर महिला व बालकल्याण सभापती म्हणून अनुराधा गणपती उर्फ बंडू सगरे यांना संधी मिळालेली आहे. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी नूतन सभापतींचा सत्कार केला. यावेळी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.